सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
त्र्यंबकेश्वर जवळील प्रसिद्ध असलेल्या पहिणे घाटामध्ये रविवारची सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आज 50,000पेक्षा अधिक भाविकांनी गर्दी करून पर्यटनाचा आनंद लुटला. सध्या मान्सूनने देशाचा बहुतेक भाग व्यापलाय. ठिकठिकाणाच्या पर्यटनस्थळी पावसाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक अलोट गर्दी करीत आहे. त्र्यंबकेश्वर जवळ त्र्यंबक घोटी रोडवर पहिणे घाट निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. पावसाला सुरुवात झाली की नागमोडी रस्ता, हिरवेगार घनदाट जंगल, डोंगर माथ्यावर रुळणारे ढग, अधूनमधून पालवासाचा शिडकावा, त्यामुळे इथले वातावरण पर्यटकांना आकर्षित करते. अंजनेरी, ब्रह्मगिरी पर्वत शिखरांवरून असंख्य धबधबे कोसळतात. यामुळे हे धबधबे सुरू झाले की असंख्य पर्यटकांची पावले आपोआप इकडे वळतात. शनिवार रविवार तर गर्दीचा उच्चांक असतो. आज सकाळपासूनच पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. पहिणे परिसरात शेकडो चारचाकी दुचाकींची गर्दी झाली होती. बऱ्याच वेळ वाहनांच्या गर्दीमुळे ट्रॅफिक जामचा अनुभव आला. कासव गतीने वाहनांची रांग पुढे पुढे सरकत होती. अनेक पर्यटकांनी ठिकठिकाणी धबधब्याखाली भिजण्याचा तसेच नदीच्या पाण्यात बसण्याचा आनंद घेतला. तसेच भाजलेल्या मक्यांचे कणीस आणि वाफळत्या चहाची तडाखेबंद विक्री झाली आहे. नेकलेस धबधब्या परिसरात जाण्यासाठी वन विभागातर्फे प्रवेश शुल्क घेण्यात आले. या ठिकाणी आजच्या दिवसभरात अंदाजे 20,000 पेक्षा अधिक रुपये जमा झाले. पहिणे घाटाच्या सुरुवातीपर्यंत त्र्यंबकेश्वर पोलीस तर घाटापासून ते पुढे वाडीवरे पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. काही तरुणाईने नशा पाणी करून धुडगूस घातल्याने परिवारासोबत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्र्यंबकेश्वर पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तर वाडीवरे पोलीस निरीक्षक हेमंत भांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रम काकड, शिरीष गांगुर्डे, विशाल बोराडे, जयेश भाबड, योगेश देशमाने आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. याचबरोबर हरिहर किल्ला, दुगारवाडी धबधबा आदी ठिकाणीही पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. Jagar Jansthan करिता रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा.
प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.